काय म्हणतोय आम्हाला की मला गावाला दाखवायचं होतं तुमचं रान मी कितीपर्यंत खरेदी करून देतोय ते. अरे अख्ख्या गावाला माहित आहे तुझी लायकी काय आणि तू त्या गावात राहतोय, सगळी तुझी लायकी ओळखते ती की तू काय लेवलचा आहे. गांडोळ्याची अवलाद तर इमानदार राहते, पण तुझ्यासारखी अवलाद इमानदार राहत नाही. एवढं कसं आहे कसं नाही ते सगळं तुम्हाला दाखवलंय. आणि त्या माणसानं आमच्या रानात गहू केला हे पण तुम्हाला आम्ही आधी सांगितलंय. पण त्या दिवशी त्याला सांगितलं होतं, त्या मूर्ख नालायक माणसाला सांगितलं होतं त्या गव्हाला पाणी देऊ नको म्हणून, तरी पण त्यानं पाणी दिलं. आणि त्याच्या काय आपण घरी गेलो नाही, ती तीनदा फोन केला किंवा रानात ये म्हणलं की म्हणतो या घरी. घरी काय आहे त्याच्या?
मारायचं असेल आपल्याला त्याला, त्यामुळे ती घरी चला घरी या घरी या म्हणतोय. त्याचा काहीतरी वेगळा हेतू असेल किंवा वेगळा काहीतरी प्लॅनिंग असेल, घरी बोलवून शिना काहीतर आपल्यावरच घाला डावा करायचा असेल. जसं पहिला घाला डावा केलाय तसा आता काहीतरी वेगळा घाला डावा करायचा असेल, काय तर आपल्याला घरी बोलून आपल्यालाच हाणाय मारायचा असेल, असंच असणार आहे, दुसरं काय असणार आहे? आ
काय जर झालं तर आम्ही काय तुझ्या घरी येत नाही. तू फक्त आमच्या शेतात पाऊल ठेवू नको म्हणून तुला आम्ही एकदा दोनदा झालं गुढीत सांगितलं, आता तिसऱ्या वेळ काय तुला गुढीत सांगणार नाही. गांडोळाची अवलाद आहे तुझी. अहो ती कुणासंगत चांगला नाही त्या गावात.
पुन्हा सांगच नाही,
जी नावं म्हणजे आता काय त्या गावातली लोक त्यांना ओळखत असतील, आपण काय त्या गावात जाऊन राहिलेलो नाही किंवा आपल्याला त्या माणसाचा परिचय माहीत नाही. पण ती माणसं म्हणते ती नुसती बेकार आहे, ती बेकार. त्यांना फक्त दुसऱ्याचं कसं लुबाडून घ्या येईल एवढाच विचार करते ती, बाकी ती विचार करत नाही ती.
फुकाट खावाय होती, फुकाट खाऊ गव्हाला पाणी देऊ नको म्हटलं तरी सुद्धा गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे त्याचं, देत आहे बरं देऊ द्या, त्याचं काम आहे ती करतोय, त्यानं पेरला, त्याचं क म्हणजे कष्ट आहे. दुसरी गोष्ट त्यानं खर्च केलाय, करू द्या. आजपर्यंत खाल्लं, पोट भरलं, पोट भरून सुद्धा पोट फुटलं, आता आता तरी बास करायला पाहिजे का नाही? तरी सुद्धा आता बास करायचं काय नाव घेणार. असू द्या, त्याचं काम त्यानं केलं, सांगून त्यानं ऐकलं नाही, पण आता जे काय आपल्याला करायचं आहे ते आपण करणार. त्यानं जसं थांबून केलं तसंच आपण पण थांबून आणि शांततेत करायचं. त्यानं जसं केलं तसंच आपल्याला पण करायचं आहे. फक्त एवढंच म्हणायचं आहे, ती काय करतोय काय नाही ही बघायचं होतं, पण ती काय काय केलं
अहो त्याचं काय चालतच नाही, ती करणार आहे काय मला सांगा की त्याचं काय चालतंय म्हणून ती काय करणार आहे?
करत कसं नाही, अधिकार असू दे की, पण फसवा फसवी केली का नाही त्यानं?
सगळा अधिकार आमचा इथं. हा मग फसवा फसवी केली, मग त्या फसवा फसवीत आपल्याला त्याला अडकवा येतंय ना.
हा, फसवा फसवी केली, गोड बोललं, गोड बोलून शना फसवलं, ती काय म्हणते, जाळं टाकलं जाळं, गोड बोलून शिना गोड बोलून शिना जाळं टाकलं. मला घ्यायचंच आहे, मला गावाला दाखवायचंच आहे. अरे तू काय गावाला दाखवणार आहे? तुझी लायकीच नाही ना, तू काय दाखवणार आहे गावाला? आ मला गावाला दाखवायचं आहे की माझी ऐपत आहे का नाही घ्यायची. तुझी ऐपतच नाही मी म्हणते, चल तुझी ऐपत असती तर तो मागंदीच घेतला असतं, तो एवढा कुठं केला नसता. तुझी ऐपत घ्यायची पण नाही आणि दुसऱ्याला घेऊ द्यायची पण नाही. एवढी तुझी ऐपत गहाणारा बॉडीची ऐपत आहे तुझी. अरे गरीब गरीब आम्ही गरीब म्हणून आम्ही ग बसलो. कुठं नादी लागायचं, कुठं वाकडं बोलायचं, कुठं वाईट वांगाळ बोलायचं, असू द्या असू द्या म्हणून आम्ही गपचीप बसलो. आमच्या गप बसण्याचा तो गैरफायदा घेतला, भरपूर गैरफायदा घेतला. ह्याच्या आधी पण कुटाणा बहिणीनं झाल्यात आहे, शिवीगाळ झाली या, एकामेकाच्या अंगावर आली ती या. पण त्यावेळेस आम्ही म्हणायचो असू द्या, ती एका इडी झाली म्हणून आपल्याला येडं व्हायचं नाही, त्यांना फुकाट खायची सवय लागली, लोकांचं खायची सवय लागली, असू द्या. पण ज्यावेळेस मी काल गेली, ज्यावेळेस मी बोलायला लागली त्यावेळेस तिचं तोंडाची काय दातखिळी बसली होती काय की बोलला नाही काय नाही. ज्यावेळेस ह्यांनी भाऊजी गेलता त्यावेळेस मात्र लय बोलला, अंगावर आला नळाच्या अलीकडे ये, तुझा पाय काढतो. मग माझा का पाय काढला नाही त्यानं, ही मला म्हणायचं. माझा काय पाय काढला नाही, ह्या भावाभावाला बोलला, मग मला का बोलला नाही? का बोलला नाही? त्याचं एक कारण आहे. काय गप बसणाऱ्याचं म्हणते की काहीच खपत नाही. आणि ज्या वेळेस माणूस बोलतं, न्याय मागतं, न्यायानं कायद्यानं चालतं, तेव्हा मात्र पळती थोडी होती माणसाला. कॅमेरा चालू केला की कॅमेरा पुढे बोलत नसायचा, आणि ज्यावेळेस कॅमेरा बंद केला की त्याचं तोंड त्याचं थोबाड चालू व्हायचं. आम्हाला वाटायचं कुठं तर सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, स्वाभिमानिक असल, प्रामाणिक असल, सज्जन असल, पण हा एकदम गद्दार निघाला, एकदम बेकार निघाला. फसवीगिरी ह्याच्या रक्तातच आहे, ह्याच्या त्याच्या बापाच्या. आम्हाला म्हणतो अंगठ दिलं नाही तर तुमच्या सासऱ्यानं आमची नावावर करायची ती काय तुझ्या जमीन बरं. एवढं बोललं तरी तुझी सवय गेली नाही. आम्ही मोहरा आले की तू गावाला मागं पाणी द्यायला चालू केलं. पण शेवटी गाठ माझ्या संग एवढं लक्षात ठेव, तो जे आमचा खेळ केला त्या पंधरवाड्यात, जे आमची गिरायक येणार होती ती बुजवून लावली. आम्ही आज ना उद्या विकणारच आहे ती. आणि कसं विकायचं कसं नाही ते आमच्या आम्ही बघतो, आमचं रान आहे. पण आम्हाला काय म्हणलं माहित आहे का, ही तू हिथं काय बाहेर गावनं येणार नाही, गावातलाच घेणार आहे, आणि ती कोण घेणार आहे मला माहित आहे. म्हणजे हे आमच्या चौकशा करतोय आम्ही, कुणाला देणार आहे कुणाला नाही, सगळं काय असेल ते चौकशा करतोय. म्हणजे दुसऱ्याला पण घेऊ द्यायचं नाही, स्वतः पण घ्यायचं नाही. आमचा त्याचा काही वैरवाद नसताना आम्हाला त्रास द्यायचं ठरवलं ह्यानं.
एवढा आम्हाला त्रास दिला, एवढा आमचं रान पिकवून खाल्लं तरी सुद्धा आम्ही त्याला एका शब्दानं बोललो नव्हतो. सात आठ वर्ष झालं आमचं रान करून खातोय तरी सुद्धा काय बोललो नाही. असू द्या म्हणायचं, आपण खात नाही तिथं नाही, करताय खाताय असू द्या. पण त्याला काय वाटलं माहित आहे का, आम्ही येडच आहे, काय जर केलं तर आम्ही काय करणार नाही, करून करून काय करणार आहे ती, कायच करत नाही ती. पण कसं आहे माहित आहे का, तू जी फासा टाकला त्यात तूच फसला, एवढं लक्षात ठेव. तुझी चाल चालली त्यात तू फसला, आम्ही फसलो नाही. आमचा का आमचा कागद आमच्यापाशी आहे, आम्ही त्याची मालक आहे, तू कुत्र्या त्याचा मालक नाही, कळलं का? तू मालक होणार पण नाही आणि ना होता पण ह्याच्या पुढे होणार पण नाही. म्हणलं होतं तुला द्यायचं, पण आता तू लोटांगण घेत जरी आमच्यापर्यंत आला ना तरी तुला देणार नाही. अरे ज्या गावात तू राहतोय, ज्या गावात तू वावरतोय, तुला समजे त्या गावातली माहिती असेल, त्यातला एखादा तर का होईना आम्हाला सांगणार असेल का नसेल. सगळं गाव तुझं आहे, मान्य आहे, तू त्या गावात आहे, तुझं घर आहे, तुझं सगळं काय असेल ते त्या गावात आहे. अरे पण गावातली पण काय न्याय खरं खोटं काय बघतील का नाही ते, का तुझा साथ देतेली? भले जाऊ दे, तुझा पण साथ देतेली. शंभर जणातले दहा जण तर आमच्यासारखी असतील का नसतील खऱ्या जण न्याय देणारी करणारी. आ एवढा त्रास महिन्याभरात दिला, एवढा आम्हाला बोलला, एवढा आमच्यावर खेळ्या केल्या, गिरायकाला काय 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 सांगितलं. असू द्या, व्यवहार झाल्यानंतर ना आमच्याच गावातल्या व्यक्तीला फोन करून सांगितला व्यवहार केलाय म्हणून शिनात्वा. अरे एका हातानं टाळी वाजत नाही र, इतकं पण एवढं समजू नको तू आम्हाला. तू जे काय करतोय ते आम्हाला कळत नाही असं वाटू देऊ नको तू. झोपीतनं जागा हो आता, गाठ माझ्या संग आहे, एवढं लक्षात ठेव. काय गाठ आता माझ्या संग आहे. तुझी काय केलं ते चांगलं केलं नाही. आमच्या रानातली माती उचलून शिना तू तुझ्या रानात टाकली, आमच्या रानात सगळे गहाण टाकली. बरं गहाण काय पेटवून दिल्यावर जळल म्हणा, त्याचा पण काय विषय नाही. पण जी ते माती तर उचलली आमच्या रानातली, माती उचलून तुझ्या रानात टाकली, मोठा बांध घातलाय, मोठा बांध घातलाय का नाही ती, ती सुद्धा मला येतं इकडं टाकायला उचलून शिना. तुमचा जागीरदार मला अडवतोय तीच मला बघायचं आहे. आणि तुला कोण आणायचंय ते, तुला काय करायचं ती कर, हान मार आम्हाला. कारण की ह्याच्या आधी पण तू ती केलं या पळत पळत अंगावर आलता ह्या भावाच्या. त्यावेळेस तुझी ती कोण तुझ्या सोबत असणारी माणसं होती त्यांनी गप केलं, असू द्या जाऊ द्या म्हणली. नळाच्या अलीकडे आलं तर पाय मोडीन म्हणला, मोड घ्या आता पाय, कोण कोणाचा पाय मोडतोय बघू.
कोण कुणाला भारी पडतंय तीच बघायचंय. तुझा लबाडपणा भारी पडतोय का आमचा खरापणा भारी पडतोय हेच बघायचं आहे आता. तू कुठपर्यंत तुझी चाल चालायची तिथपर्यंत चाल. काय अरे तुला जर घ्यायचं असतं तर तू तवाच घेतलं असतं. तुला घ्यायचं नसताना तो एवढा मोठा खेळ केला. तो जर प्रेमानं म्हणला असता माझा ऊस काढायचा आहे, एवढा ऊस काढू द्या तुमच्या रानातनं, आम्ही तुला आनंदानं म्हणलं असतं जाऊ द्या माती तर उचलून नेत नाही, नेऊ द्या. पण तुला आमची माती सुद्धा पुरण आहे. ऊस नेऊनच्या नेऊन तू आमची माती सुद्धा उचलून तुझ्या रानात टाकली. इतका नालायक माणूस आहे तू. आणि म्हणतो काय माझा बाप बेवडा आहे, दारुडा आहे, माझ्या बापानं ही केलं. बापाचं कशाला नाव मदत घेतो या? करायला तू सांगाय तू आणि बापाचं नाव घेतोय. वाईट वाटतं असल्या माणसांचं. स्वतः करायचं आणि बापाचं नाव पुढं करायचं. आ
अहो बाप लेक त्यात चालली जायचं, एकाच थैलीचं चटपट आहे ती.
पण बाप तिथं नव्हता ना.
आणि ती माणूस काय म्हणतोय आम्हाला की मला गावाला दाखवायचं होतं तुमचं रान मी कितीपर्यंत खरेदी करून देतोय ते. अरे अख्ख्या गावाला माहीत आहे तुझी लायकी काय आणि तू त्या गावात राहतोय, सगळी तुझी लायकी ओळखते ती की तू काय लेवलचा आहे. गांडोळ्याची अवलाद तर इमानदार राहते, पण तुझ्यासारखी अवलाद इमानदार राहत नाही. एवढं बेकार आहे तू माणूस.